माझं नाव सृष्टी रवींद्र टेकाम. मी इयत्ता आठवी शिकत आहे. लढले ते देशासाठी आणि देशासाठी हुतात्मा झाले. लढले ते देशासाठी आणि लढ- देशासाठी हुतात्मा झाले. भारत मातेला त्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले. भारत मातेला त्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताच्या प्रत्येक नागरिकांचा उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचाही आहे. हा दिवस सन्मानाचा, अभिमानाचाही आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
ए, सहावीच्या मुली, सहावीच्या मुली या. सहावा वर्ग
इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या भारताच्या इतिहासातील इतिहासातील सुवर्ण दिवस आहे.
या इकडं. सहावा वर्ग होता ना. ए, आवाज दे, आवाज दे.
भारताच्या स्वात सुवर्ण दिवस आहे.
तिघी तिघी चौघी.
आपल्या भारतात स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सै- सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक क्रांतिकारांनी आपले प्राणपणाला लावले.
हा होते ना. कसं आहे
ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले.
जा बसा.
शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. अशा थोर सैनिकांना माझे कोटी कोटी नमन. स्वातंत्र्यानंतर भारताने खूप प्रगती केली, तरी परंतु आपल्या देशात बऱ्याच समस्या आहे, बऱ्याच समस्या आहे. देशासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन एकत्र येऊन एकत्र येऊन सर्वांनी मान करूया. आपल्या भारतात एक स्वातंत्र्य एक एक आदर्श स्वातंत्र्य ब- आद- आदर्श स्वातंत्र्य देश बनवूया. शेवटी एवढेच सांगेल, विविधतेत एकच आहे आमचं शान, विविधतेत एकच आहे आमचं शान, म्हणून आमचा भारत देश महान, म्हणून आमचा भारत देश महान. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय.